बातमी क्रिकेट विश्वातील, आज खेळवला जाणार महामुकाबला. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्ज यांच्यात आज वानखेडे स्टेडियमवर रंगतदार सामना पाहायला मिळणार आहे. दोन कट्टर प्रतिस्पर्धी संघामध्ये I P L मध्ये घमासान चाहत्यांना पाहायला मिळणार आहे. आजपर्यंत वानखेडे स्टेडियमवर या दोन संघामध्ये दहा सामने खेळले गेले. यापैकी पाच सामन्यात चेन्नई सुपर किंग्जने तर पाच सामन्यात मुंबई इंडियन्सने बाजी मारली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या सामन्यात दोनही संघाचे कर्णधार बदलले आहे. चेन्नईचा कर्णधार ऋतुराज गायकवाड तर मुंबई इंडियन्सचा हार्दिक पांड्या असणार आहे. या हंगामात मुंबई इंडियन्सने दोन विजय मिळवले आहे, तर चेन्नई सुपर किंगने तीन विजय मिळवले आहे. गुणतालिकेत मुंबई सातव्या तर चेन्नई सुपर किंग्स तिसऱ्या स्थानी आहे. त्यामुळे आजचा सामना खूपच रंगतदार होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोणता संघ आजच्या सामन्यात विजयी होईल ते आम्हाला कमेंट करून सांगा.